नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये आहोत आणि या प्लॉटचे शेतकरी आणि मार्गदर्शक या ठिकाणी हजर आहेत. दीपक सर हे एक नाव आहे, इंस्टाग्रामवर त्यांचे भरपूर फॉलोअर्स आहेत आणि केळीला मार्गदर्शन पूर्ण महाराष्ट्रातून त्यांना फोन येत आहेत आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत. नमस्ते सर.
नमस्कार, अ, माझं नाव दीपक शंकर कदम, सांगवी आपलं करकमध्ये कदम ॲग्रो एजन्सी नावाने एक शॉप आहे आणि आपण पाच ते सहा वर्षापासून केळीमध्ये काम करतोय आपण.
सर, मार्गदर्शन करत असताना आता हे मामांचा प्लॉट आहे असं लक्षात आलं इथं आल्यावर.
हां हां
मामांना भाषेने मार्गदर्शन केलं आहे आणि पाण्याची निचऱ्याची जमीन नसताना तुम्ही प्लॉट सक्सेसफुल केला आहे.
हां
तर प्लॉट सक्सेस करायला बऱ्याच अडचणी आली असतील हे तर निश्चित आहे.
भरपूर. पहिल्यांदा रोप चार सप्टेंबरच्या प्लॉट लागवड आहे, ही प्लॉटची लागवड. ह्याच्या आधी रोपं आणल्यानंतर चुकून यांच्याकडून रोपं ठेवल्यानंतर टू फोर डे वगैरे गेलं होतं, तर ती रोपं त्यांनी तशीच रोपं जळून गेली. ती जिद्द आणि चिकाटी ही करून दुसरी नवीन रोपं घेतली आणि परत त्यांनी लागवड केली. जरी पहिली रोपं खराब झाली तर दुसरी रोपं आणून लागवड केली. आणि साधारणतः वड्याच्या कडेला प्लॉट आहे, तुम्ही तर बघताय चार बाजूनं ऊस आहे, पाण्याचा निचरा होत नाही, भरपूर म्हणजे अडचणी गोष्टी आणि भरपूर या प्लॉटमध्ये शिकाय पण भेटलेलं आहे. कारण का ह्याच्यामध्ये मुळी चकाप असेल किंवा Erwinia rot असेल, करपा असेल, सिगाटोका असेल, सर्व रोगांचा अटॅक होऊन आता तुम्ही माल तयार झालेला आहे. आता तुम्ही माल आपण काढणी चालू आहे, तुम्ही बघताय चौतीस छत्तीस ते अडतीस किलोपर्यंत घडाचं वजन येतं आहे आणि एका एका फणीचे वजन सहा ते साडेसहा किलोपर्यंत गेलेलं आहे. तुम्ही बुंदा पण बघू शकताय, बागेचा आत एकदम जबरदस्त बुंदा पण झालेला आहे. आणि त्या बागेची वाढ पाहिजे तशी पहिल्यांदा होत नव्हती, मंदावत होती. तर सल्फर असेल, झिंक असेल, तेरा चाळीस तेरा असेल, बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न असेल, परत फर्टिलायझरचं काय डोस असतील, मायक्रोराईज असतील, ह्याचं प्रॉपर नियोजन करून ह्या प्लॉटवर नियोजन केलेलं
पहिल्यांदा केळी करत असताना शेतकऱ्यांना मार्गदर्शन ज्यावेळेस आपण देत असतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात. आता हे मामा आहेत, मामांना मार्गदर्शन करताना तुम्हाला काय जाणवलं का?
आहे. नाही, आता मामा जरी असले बाहेर शेतकरी असले तरी शेतकरीच आहेत. कारण का भरपूर अडचणी येत होत्या, कारण का पहिल्यांदाच प्लॉट असल्यामुळे चार दिवस पहिले ड्रेसिंग झाली की दुसऱ्या ड्रेसिंगला काय करायचं, मुळी चालत नाही, भरपूर गोष्टी होत्या. मी प्रत्येक रविवारी चक्कर मारायचो, बघायचो, परत सोमवारी औषध दिल्यानंतर सगळ्या गोष्टी म्हणजे हे व्हायच्या, पण प्लॉट एकदम जबरदस्तमध्ये आला.
आता काय झालं आहे, अलीकड गेल्या वर्षीपेक्षा दरात उलटा कार्यक्रम झाला आहे.
हो हो
ह्या दिवसात दर एवढा निश्चित कधीच नसतो आणि आता ह्या प्लॉटला उच्चांकी दर आता मिळतोय.
हां बरोबर, हां
आता त्यांनी सांगितलं एकोणतीस रुपये दर आपल्याला मिळाला आहे.
हां एकोणतीस रुपये.
तर दराच्या संदर्भात थोडंसं जरा.
दर काय, जर आपण बाग चांगल्या प्रकारे आणत असेल, क्वालिटी, आता आपण फ्रूट केअर असेल, नऊ ते दहा पाण्या व्यवस्थित ठेवून मालाचे वादी, लस्टर, चकाकी आणि डास, मच्छर ह्याच्यासाठी जर काम केलं तर आपल्या बाकीच्यापेक्षा रुपया दोन रुपये जर आपल्या प्लॉटला निश्चित चांगला भेटतोच. आणि मला तर वाटतं की तीन ते चार वर्षापर्यंत असं दर कमी येत नाहीत, कारण का कमीत कमी एक पंचवीस रुपये तर दर चार ते पाच वर्षापर्यंत राहील.
हा झाला दराचा विषय. आता ह्या भागात आपल्याला एक असं दिसून आलं आहे, जाडीला बुंदा जवळजवळ चाळीस ते बेचाळीस इंचाचा दिसतो या ठिकाणी, मोजला आपण मागाशी.
हो.
तर हे कसं शक्य झालं आहे तुम्हाला? बुंद्यासाठी स्पेशल असं काय ट्रीटमेंट दिलं?
बुंद्यासाठी असं स्पेशल काही नाही की असं काही लगेच काय तूप खाल्लं की रूप येत नाही. त्यासाठी आपल्याला प्रॉपर मॅनेजमेंट ठेवावं लागते पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या ड्रेचिंगपासून माल काढेपर्यंत जे शेड्यूल आहे आपलं त्या पद्धतीनं चालावं लागते. ते जर असेल तर तुम्ही घडावर चकाकी बघा, बुंदा बघा, एक सामान तुम्हाला सगळं दिसणार आहे. त्या पद्धतीनं आपण काम केलेलं आहे त्याच्यावर.
आता प्रॉपर ड्रेंचिंगचा विषय निघाला, ड्रेंचिंग या प्लॉटला कुठल्या पद्धतीने दिलं तुम्ही, काय दिले?
आता पहिल्यांदा आपण रोपं लावली की मायक्रोरायझा, इसाबियन, परत प्रोबिन असेल, बारा एकसठ असेल, एक एकोणीस असेल, ब्ल्यू कॉपर असेल, परत हुमण्याळीचं सेलप्रो असेल, ह्या आपण गोष्टी टिचिंगला पहिल्यांदा दिल्या होत्या. आपण लईत लई याला चार टिचिंग घेतल्या होत्या.
चार ड्रेंचिंग सुरुवातीला, आणि त्याच्यानंतर बांधण्यासाठी डोस काय दिला बेसळ?
बांधणीसाठी डोस जे आपण शेड्यूलनुसार काढतोय झाडावर, आता कसं आहे दहा सव्वीस urea, potash, zinc, M O P हे आपण सगळं टाकतोय, पण ह्या केळीला खरं तर एन पी के मेंटेन झाला पाहिजे. जे एन पी के रेशो आहे ते त्याच्यानुसार गेला पाहिजे. आता झाडागणित चारशे ते पाचशे ग्रॅम पोटॅश गेलं पाहिजे, युरिया गेला पाहिजे. आपण आपल्या ह्याच्यामध्ये कसं झालं की आपण युरिया वापरत नाही. भरपूर शेतकरी म्हणतात की केळीला युरिया वापरायचा नसतोय, तर हे चुकीचं आहे, आपण ते वापरला गेला पाहिजे.
केळीसाठी सर्वात जास्त लागणारा घटक कुठला आहे?
Potash, phosphorus.
Potash आणि फॉस्फरस हे दोन घटक जास्त का लागतात ह्याच्याविषयी थोडक्यात.
हा, आता त्याच्यासाठी बुंदाच फुगत नाही ना, नंतर असेल तर वाढ होते, पण फॉस्फरस पोटॅश नसेल तर बुंदा फुगत नाही. आणि युएनच्या काळामध्ये बघा तुम्ही, सिगाटोका असेल, करपा असेल, पानं पिवळी पडतेत, आणि युएन चालू झाली की त्या जर बुंद्यामध्ये हे नसेल तर आपण बघा युएन चालू झाली की पानं पिवळी पडायला चालू होतात आणि फणीतलं अंतर पडत नाही. सगळ्या गोष्टी असतील, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम बोरान असेल, झिंक असेल, ह्या गोष्टी मॅनेजमेंट गेल्या पाहिजेत.
हा प्लॉट आता एक्सपोर्टिंग होतोय आणि माल कुठं जातोय सर?
इराणला जातोय.
इराणला जातोय. तर इराणला माल जात असताना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर तेवढाच आनंद असतोय आणि तुम्ही मार्गदर्शन केलंय, हे श्रेय सगळं तुम्हाला जाते. आता साईटनं आपण बघतोय अक्षरशः ह्या प्लॉटमधून पावसाळ्यात पाणी वाहत असणार आहे.
हो.
त्यावेळेस या वर्षी काय झालंय, भरपूर प्रमाणात तांबेरा, मुळी बंद पडणं अशा गोष्टी होऊन गेल्या प्लॉटवर आणि शेतकरी शेतकरी बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागलं.
हो. हम्म.
तर ह्या संदर्भात थोडंसं मुळीवर काय काम केलं?
आता आता मुळीवर सर, आता ह्याच्यामध्ये जर ह्युमिक दिलं किंवा फॉस्फरिक दिलं, फॉस्फरिक रान भुसभुशीत होतंय, पण मायक्रोरायझा, प्रोबेन हे जर औषधं प्रॉपर गेले तर मुळीसाठी आता ह्याच चालूला आता माल काढायच्या आधी पंधरा दिवस ज्यावेळेस आपल्याला झिरो बावून द्यायचं होतं किंवा साठवीस द्यायचं होतं त्यावेळेस येऊन आम्ही चेक केलं तर मुळी कसली चालत नव्हती. त्यासाठी आम्ही परत मायक्रोरायझा दिला. मायक्रोरायझा दिला की चौथ्या दिवशी मुळी चालू झाली. मुळी चालू झाली की परत अपटेक चालू झालं. मुळी थांबली की सगळे झाडाचं हे थांबतंय आणि झाडाचा कलर सुद्धा बदलतोय. आता तुमच्याकडे बघा की तिकडे गिरवीला सुद्धा मला काल परवा कॉल आले होते की आमच्या इकडं तांबेरा जास्त वाढलाय. तर त्यांचं काय झालेलं आहे की अं, वरचं जे शेड्यूल फर्टिगेशन मॅनेजमेंट आहे आणि फवारणीचं जे शेड्यूल आहे त्यांचं मागं मोहरं झालेलं आहे. त्यांनी ते सांगितलं की आमच्याकडून ते थोडंसं हे झालं.
मुळी बंद असताना शेड्यूल देणं दुकानदारासाठी फायद्याचं आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी हानिकारक आहे. ह्या विषयावर काय बोलायचं आहे तुम्हाला?
मग त्याच्यासाठी आपण आधी अं, भेसळमध्ये जैविक औषधं वापरली पाहिजेत, की ॲग्रिसर्चचं ओरिजिन असेल किंवा टाटा कंपनीचं जिओग्रीन असेल, हे जे आपण वापरतोय हे वापरले पाहिजे. जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी झालं तर मुळे ऑटोमॅटिक चेकअप होणार.
तर आता पूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा कल असा आहे, आता हा ऊसपट्टा आहे, ऊसपट्ट्यात तुमचं गाव करकंब आणि त्या ठिकाणी तुमचं ॲग्रोस्टार हे दुकान आहे.
हां. हम्म.
तर आपल्या भागात ऊसाशिवाय दुसरं काय केलं जात नव्हतं. आता शेतकरी केळीकडं केळीकडं वळला आहे आणि सोलापूर जिल्हा आपला काय झालं आहे, पूर्ण महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यापेक्षा सोलापूर जिल्हा आता अग्रेसर आहे महाराष्ट्रात.
हम्म. हम्म.
तर या संदर्भात तुमच्या सोलापूर जिल्ह्याविषयी आणि केळी बागायतदारांना काय सांगायचं तुम्हाला, संदेश काय द्यायचा आहे?
आता सध्या सध्या आता अं, जळगाव हे अं, केळीचं पहिलं माहेरघर आहे, पण सोलापूर जिल्ह्यातली जी क्वालिटी आहे ती आता कुठं क्वालिटी नाही. आणि जे आमच्या इकडे करकंबमध्ये ह्या भागात ज्या दहा गावात क्वालिटी निघते तर अशी कुठं क्वालिटी निघत नाही असं मी तर म्हणतो.
आता शेती महाराष्ट्रात सर्वत्र आहे, वातावरण हे तेच आहे, जमिनी तेच आहे, त्या पण सोलापूर जिल्ह्याचं खास वैशिष्ट्य काय आहे असं का, म्हणजे केळी इतकं उत्पादन उत्पादनात अग्रेसर काय जिल्हा?
आता कसं झालंय सर, इथं पहिल्यांदाच केळी चालू आहे आणि ह्या रानावर पहिल्यांदाच केळी आहेत. तिकडं बाहेरच्या ह्याच्यामध्ये कसं आहे, त्याच रानावर तीन तीन चार चार पिकं झाले, त्यामुळे ती पाहिजे तशी क्वालिटी त्यांना निघत नाही, आपल्याला ती क्वालिटी निघते.
तर अतिशय विस्तृत अशी माहिती दिली आपल्याला, धन्यवाद सर.
धन्यवाद.